नमस्कार, मी सर्वोत्तम केतकर. अठ्ठावीस नऊ एकोणीसशे त्र्याहत्तर या दिवशी राज कपूरचा बॉबी नावाचा सिनेमा सबंध भारतवर्षामध्ये रिलीज झाला, प्रकाशित झाला. ऋषी कपूर आणि डिम्पल कापडिया या दोघांचाही पहिला सिनेमा आणि नंतर येणाऱ्या काही वर्षामध्ये अक्षरशः बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाने धुमाकूळ माजवलं होतं. अतिशय मोठं यश या एका चित्रपटाने राज कपूर नावाच्या दिग्दर्शकाच्या पदरामध्ये टाकलेलं होतं. ते साल होतं एकोणीसशे चौऱ्याहत्तर. आता हा बॉबी सिनेमा सबंध भारतामध्ये अलोट गर्दी लोटतोय हे पाहिल्यानंतर राज कपूर साहेबांच्या मनामध्ये आलं की आता आपण हा सिनेमा लंडनमध्ये प्रकाशित करूया आणि त्या दृष्टीने त्यांनी हालचाल सुरू केली. त्यावेळेला आमचं मुक्काम मुंबईमधल्या एका उपनगरामध्ये असलेल्या सरकारी बंगल्यामध्ये होतं. हा सरकारी बंगला म्हणजे आठ खोल्यांचं विस्तीर्ण ऐवज, पुढे मागे मोठं अंगण अशा प्रकारचा आलिशान म्हणावा असं ते राहण्याचं घर होतं. मुळात त्यावेळेला टी व्ही किंवा या बाबींचा एवढा जोरदार प्रचार झाला नसल्यामुळे सर्वसाधारणपणे दहा साडेदहा वाजता लोकांची झोपायची वेळ असायची. त्याच्यानंतर सगळीकडे एक कुडूप वातावरण होत जात असे. एकदा असेच माझे वडील दहाच्या सुमारास आमच्या त्या बंगल्यामध्ये आतल्या खोलीमध्ये झोपी गेल्यानंतर सर्वसाधारणपणे साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान रात्री चार अँबॅसेडर गाड्या एका मागोमाग एक येऊन आमच्या बंगल्याच्या समोर उभ्या राहिल्या. त्यावेळेला मी बाहेरच्या व्हरांड्यामध्ये बसून अभ्यास करत होतो. या चार आलेल्या गाड्या बघून मी थोडासा चमकलो आणि उठून उभा राहिलो. बघतो तर या चारही गाड्यामधून एक एक दोन दोन माणसं उतरून आमच्या बंगल्याच्या गेटपर्यंत आली होती. मी पुढे होऊन बंगल्याच्या गेटजवळ गेलो तेव्हा त्यातल्या एका माणसाने परिचय दिला की आम्ही केतकर साहेबांना भेटायला आलो आहोत. मी त्यांना म्हणालो की केतकर साहेब तर आता झोपी गेलेत.
ते म्हणाले, हे बघा, आम्ही राज कपूरकडनं आलेले आहोत. आता आलेल्या माणसाकडनं राज कपूरचं नाव ऐकल्यावर मी पटकन गेट उघडलं आणि त्यांना आतमध्ये घेऊन आलो आणि आमच्या बंगल्याच्या एका खोलीमध्ये त्यांना बसायला सांगितलं. दुसऱ्या खोलीमध्ये जाऊन मी माझ्या वडिलांना, म्हणजे गोविंद पांडुरंग केतकर, त्यावेळचे कस्टमचे सुप्रिटेंड, यांना उठवलं आणि त्यांना सांगितलं की बाबा, राज कपूरकडनं कोणतरी तुम्हाला भेटायला आलेले आहेत. माझ्या वडिलांनी थोडंसं चमकून पाहिलं आणि राज कपूरकडनं आपल्याला भेटायला माणसं आलेली आहेत हे कळल्यावर जरा कपडे बदलून ते या दिवाणखान्यामध्ये ही जी चार पाच मंडळी येऊन बसली होती त्यांच्यासमोर हजर झाले. त्या माणसाने परत एकदा आपला परिचय दिला आणि माझ्या वडिलांना थोडीशी हकीकत समजावून सांगितली की राज कपूरना आता आपला हा सिनेमा लंडनमध्ये प्रकाशित करायचा आहे, त्यासाठी केतकर साहेब तुमची आम्हाला मदत पाहिजे. मुळातच यापैकी कुठच्याही एकाही वाक्याचा गंध किंवा अर्थ त्यावेळी माझ्या वडिलांना बिलकुल लागला नाही, कारण राज कपूर किंवा सिनेमासृष्टी यांनी भारावून जाण्यासारखा त्यांचा स्वभाव नव्हता. चित्रपटसृष्टीशी फारसा कधी त्यांचा संबंध आलाही नव्हता आणि येतही नव्हता. पण कोणीतरी माणूस आपल्याकडे काम घेऊन आलेलं आहे एवढं माझ्या वडिलांनी ताडलं आणि ते म्हणाले, बाबा, या सगळ्या तुमच्या कामामध्ये मी आपल्याला काय मदत करू शकतो, मी आपल्याला काय मदत करू शकतो असं माझ्या वडिलांनी त्यांना विचारल्यानंतर त्यांनी ती हकीकत थोडीशी सविस्तरपणे परत एकदा आम्हाला सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले की आज मंगळवार आहे आणि रविवारी आम्हाला हा सिनेमा लंडनमध्ये प्रदर्शित करायचा आहे. लंडनचा कायदा असा आहे की शुक्रवार दुपारपर्यंत त्यांच्या हातामध्ये आमची फिल्म पोचली तरच ते रविवारी लंडनमध्ये तो सिनेमा रिलीज करतील. त्याच्यापेक्षा एक तासाचा जरी उशीर झाला तरी ते लोक आमचं सगळं बुकिंग कॅन्सल करतील. ही गोष्ट आपल्या देशाला आणि राज कपूर साहेबांचं जे जगामध्ये नाव आहे त्याला कुठेतरी कमीपणा आणणारी आहे. म्हणून आमची आपल्याला एक नम्र विनंती आहे की तुमचे जे कोण कलेक्टर साहेब आहेत त्यांच्याकडून ही फिल्म याचे कागदपत्र उद्याच्या उद्या पूर्ण होतील अशी मदत आपण करावी अशी आमची विनंती आहे.
त्यावेळेला माझ्या वडिलांचे वरिष्ठ म्हणजे कलेक्टर ऑफ कस्टम्स हे डिकुना म्हणून साहेब होते. आणि हा डिकुना साहेब अतिशय सरळ मार्गे पण तितक्याच विचित्र वृत्तीचा आणि कायद्यावर बोट ठेवून काम करणारा होता. त्यांनी स्वतःसाठी नियम घालून घेतला होता की ऑफिसमध्ये आल्यानंतर मी रोज पंधरा फायली पास करणार. जगातल्या कुठच्याही मोठ्या माणसांनी सांगितलं तरी मी सोळाव्या फायलीला हात लावणार नाही. त्यांचा तो दंड सबंध मुंबईला माहीत होता. आता या रेफरन्सनी माझ्या वडिलांनी सहज त्या आलेल्या माणसाला विचारलं की बाबा ठीक आहे, पण क्रमवारीमध्ये तुमच्या फाईलचा नंबर कितवा आहे? त्यांनी सांगितलं, साहेब आमची फाईल सतराव्या नंबरवर आहे. तिथे माझ्या वडिलांच्या मनामध्ये थोडीशी पाल चुकचुकली, कारण डिकुना साहेबांचा पंधरा फायलींचा फॉर्म्युला त्यांना पक्का माहीत होता. काहीही झालं तरी हा माणूस सोळाव्या फायलीला हात लावत नाही, हा त्यांचा वचक होता. माझ्या वडिलांनी या डिकुना साहेबांचं सगळं वागणं आणि त्यांची काम करण्याची पद्धत या समोरच्या लोकांना सांगितलं आणि सांगितलं की बाबा तो माणूस फक्त पंधरा फायली रोज क्लिअर करतो, सोळाव्या फायलीला काही हात लावत नाही तो. त्यावर समोरून आलेल्या माणसांनी माझ्या वडिलांना थोडंसं विश्वासात घेऊन परत एकदा विनंती केली की डिकुना साहेबांचा हा कायदा आम्हाला माहीत आहे, पण तुमच्या ऑफिसमध्ये आम्ही जेव्हा याबद्दलची हालचाल आणि थोडीशी चौकशी केली तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की डिकुना साहेब काही झालं तरी सोळाव्या फाईलला हात लावत नाही, पण केतकर साहेबांनी शब्द टाकला तर एखाद वेळ तुमचं काम होण्याची दाट शक्यता आहे. आता समोरच्या माणसाने सांगितलेली ही बाब माझ्या वडिलांना सुद्धा त्यावेळेला एक ठळक बातमी म्हणूनच वाटली. त्यांनाही असं कधी आपल्याबद्दल म्हणजे स्वतःबद्दल भ्रम झाला नव्हता की बाबा डिकुना साहेब मी सांगेन ते ऐकतात, असं त्यांच्याही कुठे गावी नव्हतं. परत एकदा त्या समोरच्या माणसाने विनंती केली की आत्ता आपण जाऊन जर डिकुना साहेबांना विनंती केली तर उद्या आल्या आल्या ते आमची फाईल क्लिअर करतील आणि आमचा पुढचा जो सगळा शेड्यूल प्रोग्राम आहे तो पूर्ण करण्याला आम्हाला मदत होईल.
त्यावर माझ्या वडिलांनी सांगितलं की बाबा, मी काही डिकोना साहेबांची गॅरंटी घेत नाही, पण इथे आपल्या देशाचा प्रश्न आहे आणि राज कपूर सारख्या मोठ्या नावाचा प्रश्न आहे, म्हणून तुमच्यासाठी मी प्रयत्न करून पाहतो. असं म्हणून वडिलांनी आतमध्ये येऊन कपडे बदलायला सुरुवात केली. त्यांना कपडे बदलताना बघून माझ्या आईने विचारलं की आता रात्री बारा वाजता तुम्ही कुठे चाललात? तर आईला थोडक्यामध्ये ती हकीकत सांगितलं नाही. तेव्हा आई म्हणाले की रात्री अपरात्री एकटे दुकटे कोणाही माणसाबरोबर जाऊ नका, या उत्तमला म्हणजे मला, ती मला प्रेमाने उत्तम म्हणायचे, या उत्तमला बरोबर न्या. माझ्या वडिलांनी मलाही सांगितलं, अरे बाबा तूही कपडे बदल आणि माझ्याबरोबर चल. म्हणून आम्ही रात्री बारा वाजता निघून रात्री दीड वाजता नरिमन पॉइंटला असलेल्या बुधवार पार्कमध्ये, म्हणजे त्यावेळी अतिवरिष्ठ अधिकाऱ्यांच्या राहण्याच्या निवासस्थानामध्ये पोहोचलो. वडिलांनी डिकुना साहेबांच्या घराची बेल भीतभीत वाजवली. बेल वाजवल्यावर त्यांचा जो पहारेकरी होता तो बाहेर आला आणि त्याने विचारलं, बाबा कोणाला भेटायचं आहे, इतक्या रात्री तुमचं काय काम आहे? तेव्हा माझ्या वडिलांनी आपलं ओळखपत्र म्हणजे कस्टम ऑफिसरचं ओळखपत्र दाखवलं. त्याबरोबर तो जो पहारेकरी होता तो थोडासा नरमला आणि त्याला सांगितलं नाही की आतमध्ये जाऊन डिकुना साहेबांना सांग की केतकर साहेब आलेत. तो पहारेकरी आतमध्ये धावत गेला आणि पाच दहा मिनिटामध्ये त्यांनी सांगितलंय की तुम्हाला आतमध्ये बोलावलंय. आता मी, माझे वडील आणि ही जी राज कपूरची चार पाच माणसं असा आमचा सगळा जामानिमा त्या डिकुना साहेबांच्या नरिमन पॉईंटच्या बंगल्यावर धडकला. पहिल्यांदी केतकर साहेबांना म्हणजे माझ्या वडिलांना बघून ते डिकुना साहेब थोडेसे चमकले आणि चरकले सुद्धा. आपला गाऊन सारखा करत ते भल्या मोठ्या कोचावर बसले आमच्या समोर आणि त्यांनी प्रश्नार्थक मुद्रेने केतकर साहेबांकडे म्हणजे माझ्या वडिलांकडे पाहिलं. माझ्या वडिलांनी थोडक्यामध्ये त्यांना सगळी कहाणी समजावून सांगितली की राज कपूर आणि आपल्या देशाचा प्रश्न आहे आणि म्हणून तुम्ही उद्या यांची सतरा नंबरवर असलेली फाईल तुमचा पंधराचा कायदा बाजूला ठेवून बाबा पुढे घेऊन ती यांना पूर्ण करून द्यावी, सँक्शन करून द्यावी, अशी एक शब्द टाकायला मी तुमच्याकडे आलोय. या डिकुना साहेबांनी एक क्षण माझ्या वडिलांकडे बघितलं आणि नंतर त्या राज कपूर करून आणलेल्या माणसाकडे पाहून त्याला म्हणाले की ठीक है, कल सुबह एक बजे तक आपका काम हो जाएगा.
इतकी सगळी केलेली मेहनत या शेवटच्या क्षणी येऊन फळाला आल्याचं पाहून त्या राज कपूरकडनं आलेल्या सगळ्या माणसांना हायसं वाटलं. चटकन आपल्या जागेवरून उठून ते डिकुना साहेबांपर्यंत गेले आणि त्यांचा हात हातात घेऊन परत परत शेक हँड करत त्यांचे आभार मानायला लागले. त्यावेळेला डिकुना साहेब त्यांना थांबवत म्हणाले की हे बघा, मी राज कपूर या नावासाठी तुमचं काम करण्याचं मान्य केलेलं नाही. अगर आपको thank you कहना ही है तो ये केतकर को कहो. आज मेरे ऑफिस में ये केतकर का रिप्यूटेशन ऐसा है कि कल अगर वो मेरा खुद का डेथ वारंट भी लाएगा तो मैं उस पर साइन कर दूंगा. म्हणजे डिकुना साहेबांनी माझ्या वडिलांबद्दल जे अतिशय उत्तम किंवा प्रशस्तीपर शब्द काढले त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की या केतकर माणसाने उद्या माझं स्वतःचं जरी डेथ वॉरंट आणलं तरी मी त्याच्यावर सही करीन, मागे पुढे अनुमान करणार नाही. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी आल्या आल्या डिकुना साहेबांनी ती फाईल क्लिअर करून दिली. ठरल्याप्रमाणे राज कपूर यांचा सिनेमा रविवारी लंडनमध्ये प्रदर्शित झाला. तिथेही त्याचं वारेमाप कौतुक झालं. त्याच्यानंतर हा चॅप्टर माझ्या वडिलांनी आपल्या लक्षामध्ये ठेवण्यापेक्षा लवकरात लवकर तो विस्मृतीमध्ये टाकून दिला. पण मोठे माणसांचं जे मोठेपण असतं त्याचा प्रत्यय त्यानंतर सुमारे वर्ष दोन वर्ष आम्हाला येत होतं. राज कपूरच्या प्रत्येक सिनेमाच्या प्रीमियर शोचं एक बोलावणं नित्य नियमाने केतकर साहेबांच्या टेबलवर येऊन पडत असे आणि राज कपूरकडे होणाऱ्या प्रत्येक छोट्या मोठ्या समारंभाचं निमंत्रणही असंच केतकर साहेबांच्या टेबलावर येऊन पडत असे. सरकारी नोकरीमध्ये असूनही चांगल्या कामाने आपला प्रभाव निर्माण करता येतो. अतिशय काटेकोरपणे वागणाऱ्या कर्मठ अधिकाऱ्याला सुद्धा प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाचं कुठे ना कुठे ऐकावं लागतं हेच त्या दिवशी वयाच्या सोळाव्या वर्षी मी प्रत्यक्ष म्हणजे चक्षुर्वे सत्यम माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि आज तागायत माझ्या आठवणींच्या कप्प्यामध्ये एक मोती किंवा हिरा जपून ठेवावा तशी ती आठवण जपून ठेवलेली आहे.